दिलेले आहे. पहिलं त्यांनी इकडचे स्थानिक आमदार आणि मंत्री दीपक केसरकर त्यां त्यांच्या कानावर घातलं, त्यांना निवेदन दिलं. त्यानंतर रवींद्र चव्हाणांना त्यांनी निवेदन दिलेलं आहे. तानाजी पाटलांना ते त्यांनी सगळं प्रोसेस केलेली आहे. काय या सगळ्या प्रक्रियेत त्यांना जी आवश्यक मंजुरी आहे ती मिळालेली आहे. ऑडिटपर्यंत सगळं झालेलं आहे. फक्त मंजुरीचा विषय जो आहे तो अद्यापर्यंत झालेला नाही. गेल्या पुन्हा त्यांना या सगळ्या विचार सात वर्षात पुन्हा त्यांना पुन्हा अप्लाय करा म्हणून सांगितलं. म्हणजे ह्यामागे काहीतरी नेमकं काय दडलं हे आता जे आहेत त्या प्रक्रियेत तेच सांगू शकतात.
प्रेसला आहे, प्रेसला आहे, बोलू.
काय फक्त आमची मुद्द आमची मागणी अशी आहे की हा जो प्र प्रश्न आहे की जी मंजुरी रखडली ती मिळाली असती तर लोकांना गोव्यात आणि अन्य ठिकाणी जावं लागणार नाही. आणि ही सर्व प्रक्रिया झाल्यानंतर नवांगुळ हॉस्पिटलमध्ये सर्व सु सुविधा या मोफत मिळणार आहेत. म्हणजे फक्त रेशन कार्ड दिल्यानंतर सर्व सुविधा मोफत मिळेल. त्यामुळे सर्वसामान्य गोरगरीब माणसाला त्याचा फायदा होणार आहे, हे आम्हाला महत्त्वाचं आहे. आणि समजा नाही झालं
अमोलजी तुम्ही
खाजगी लोकांसाठी खाजगी.
तर आम्ही
म्हणजे म्हणजे मंत्री केसरकर यांनी ते मुख्यमंत्र्यांमार्फत करून द्यावं.
करून द्यावं, मंत्र्यांनी दीपक भाईंनी द्यावं, रवींद्र चव्हाणांनी द्यावं, कोणा पण हा प्रश्न सुटला पाहिजे ह्या मताचे आम्ही आहोत.
त्यांचं चांगले संबंध आहेत मुख्यमंत्र्यांशी.
अमोल.